चारशे उमेदवारी अर्ज आले होते, त्याच्यामधनं त्रेसष्ट लोकांचे तिकीट आम्ही दिले आणि बाकी इतर लोक जे आहेत त्यातले काही लोक नाराज झाले आणि त्यांनी अपक्ष किंवा बंडखोरी म्हणून फॉर्म भरला. काही लोकांना विरोधी पार्ट्यांनी पोच केलं, त्यांना ताब्यात घेऊन ऐन वेळ पकडून ए बी फॉर्म लावून दिला आणि अशी सगळी परिस्थिती झाली. ज्यावेळेस एक दिवस लोटला गेला त्यावेळेस लक्षात आलं बा आम्ही तर मूळ भारतीय जनता पार्टीचे विचार मानणारे लोक आहेत, आम्ही देशभक्तीने हिंदुत्वाच्या विचारांनी प्रेरित लोक आहेत आणि म्हणून आम्हाला कुठलाही लेबल खाली उभं राहायचं नाही. जे आमचं भारतीय जनता पार्टी आम्ही स्वघरी राहणार. जे नाराज लोक आहेत ते त्यांनी जे बंडखोरी केलेत ते सुद्धा माघार घेतात आणि इतर आमचे जे लोकांना काही लोकांनी ताब्यात घेतलं होतं तेही माघार घेतात. काही लोकांना रूममध्ये बंद करून ठेवलंय, अडून ठेवलंय. खरं तर राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये जर उमेदवारांना बंद करून ठेवण्याची वेळ येत असेल तर हेही चुकीचं आहे. उमेदवारांना मुक्त पद्धतीने त्यांना जी भूमिका घ्यायची ती घेऊ दिली पाहिजे. आणि आपण पाहतोय की विकासाबरोबर सामान्य लोक आहेत, जनता आपल्याबरोबर आहे आणि मग अनेक लोकांनी ज्या रागाच्या भरात फॉर्म भरले होते ते विड्रॉल देखील करतात. ते आतापर्यंत चार लोक माघार झालेत, अजून काय होऊ शकतात, ते झालं तर चांगलं, नाही झालं तर इलेक्शनच्या माध्यमातून जनतेला आम्ही विनंती करणारच आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये विकास कामांना फार मोठा पाठिंबा मिळतोय. आमचं धुळे शहर हे मागे राहून गेलंय. स्मार्ट सिटी, सुंदर सिटी, त्याला डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातनं लोक या विकासाच्या प्रवाहाला पाठिंबा देतात.
भाऊ, एकीकडे भाजपची.
हे भारतीय जनता पार्टीचे आता उमेदवार नव्हते, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचे अध्यक्ष महिला त्यांच्या ते पकडून तुमची उमेदवारी देऊन दिली. आता सिटिंग ते जिल्ह्याच्या पदावर आहेत, वेगवेगळ्या पदांवर आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे काल उमेदवार पक्षाचे लोक आहेत, त्यांना तुम्ही पकडून काहीतरी आमिष देऊन फोर्सिबल तुम्ही उभं करत असाल तर ते टिकणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की लोकशाहीमध्ये खुल्या पद्धतीने लोकांना वावर करू द्या, त्यांना जी भूमिका घ्यायची घेऊ द्या.